नमस्कार, मी नंदकुमार पाटील, रहिमतपूर. काल विद्यमान आमदारांनी एक पत्रकार परिषद घेऊन धोम धरणाबद्दल जे खुलासा केले त्याबद्दल मी त्यांना आज बोलतो की त्यांनी काल धोम धरणचा कॅनल तीनशे दिवस चालेल अशी पुन्हा एकदा गर्जना केलेली आहे. ते मुळात धोमचा कॅनल तीनशे दिवस चालण्यासाठी साधारणतः त्याची रोजची कॅपॅसिटी सातशे ते साडेसातशे क्युसेस आहे आणि तीन तीन महिने चालण्यासाठी कमीत कमी अठरा टी एम सी पाणी उपलब्ध पाहिजे. धोम धरणात शेतीसाठी सात पॉईंट अठ्ठावन्न उपलब्ध असताना दहा टी एम सी कुठून देणार असं आमदार खोटी वर्जना करून शेतकऱ्याला दिशाभूल करतात. तसेच त्यामुळं शेतीच्या नुकसान केल्या माणसांना वाटतं की पाणी जास्त येईल, पण पाणी ॲक्च्युली येणार नाही असं तुम्हाला डी पी आर आणि आमदारांनी याच्याबद्दल कुठलाही डी पी आर किंवा कागदपत्र दाखवले नाहीत. तसेच जे काठापूरमध्ये त्यांनी सांगितलं की दोन टी एम सी पाणी मी जे आता उपलब्ध केले, मुळात जे जे काठापूर योजना ही चारमाही असून त्याला तीन पॉईंट सतरा पावसाळ्यात येवा म्हणजे वाहून येणाऱ्या पाण्या उपलब्ध असताना यांनी दोन टी एम सी पाणी कुठलं उपलब्ध केलं? उपलब्ध केलं ती म्हणजे कण्हेर आणि धोमचंच कमी होणार, त्यामुळे धोमच्या कनेरच्या पुन्हा प्रवाही पद्धतीला पाणी कमी पडणार आहे. आमदार विद्यमान आमदार सगळं खोटं सांगतोय, खोटं सांगून माणसाची दिशाभूल करतोय राजकीय ह्याच्यासाठी. तर लोकांनी एकच लक्षात ठेवा की धोमच्या शेतकऱ्यावर पूर्ण अन्याय होणार आहे, याची खबरदारी सगळ्यांनी घ्यावी एवढी विनंती. माझे दोन शब्द संपवतो.
नमस्कार, मी रणजित शिवाजीराव फाळके, धोम धरण संघर्ष समितीचा कार्याध्यक्ष म्हणून गेली तेरा वर्ष काम करतोय. सध्या विद्यमान आमदार जे आहेत कोरेगावचे, त्यांनी काल पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये तीनशे दिवस कॅनल चाल चालवतो आणि त्या मुद्द्यावर मी ठाम आहे असं मांडलेलं आहे. आता माझं काय म्हणणं आहे की आमच्याकडं जी आर आहेत, म्हणजे पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा जी आर त्यांनीच काढला, तदनंतर तेवीस सप्टेंबर तीस सप्टेंबर दोन हजार चो तेवीसचा जी आर त्यांनीच काढला. हे सगळं जी आर काढत असताना आज ते काय म्हणतात की हे जी आर मी काढलेलेच नाहीत. आता एम डब्ल्यू आर आर एचा निकाल जो आहे हा निकाल आपल्याकडे आहे दोन हजार एकोणीसचा. या निकालामध्ये धोमच्या धरणामध्ये साडेतेरा टी एम सी पाणी आहे आणि साडेतेरा टी एम सीमधलं पाणी हे सात अठ्ठावन्न सिंचनासाठी आणि दोन चौसष्ट पिण्यासाठी. असं असताना विद्यमान आमदारांनी जे पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी जो जी आर काढलेला आहे, ह्या जी आरमधून दोन पॉईंट चौसष्ट जे ची पिण्याचं पाणी आहे, वाय सातारा जावली कोरेगावच्या आमच्या शेतकऱ्यांना लागणारं पिण्याचं पाणी आहे, हे पिण्याचं पाणी कट केलं आणि पिण्याचं पाणी कट करून दोन पॉईंट चौसष्ट पाणी कट करून तुम्ही सात अठ्ठावन्नवर आम्हाला आणलं. आता सात अठ्ठावन्नमधनं आमच्या जो प्रकल्प आहे धोमचा त्याच्यातनं पॉईंट सत्त्याण्णव बाष्पीभवन आणि पॉईंट तेवीस औद्योगिक वापर हा बी आमच्याच माती मांडला. म्हणजे आम्हाला सहाच टी एम सी पाणी येणार आहे. म्हणजे आमच्या धोमच्या लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांना फक्त सहाच रोटेशन, आपलं चारच रोटेशन येणार आहेत. आता तुम्ही तीनशे दिवस कॅनल चालवण्याची वल्गना करताय, मग तीनशे दिवस कॅनल चालवण्यासाठी तुम्ही ठाम आहे म्हणताय. अहो तीनशे दिवस कॅनल चालवायला तुम्हाला अठरा टी एम सी पाणी लागणार आहे. तुम्ही पाणी आणणार आहे कुठनं?
मला एक सांगा, आपलं धोमचं धरण साडे तेरा टी एम सीचं, तुम्ही त्यात आम्हाला चारच रोटेशन बसवले ती, त्यातनं तुम्ही जे कटापर उपसा सिंचन योजनेचा आणि पुन्हा बोलताय, जे कटापर उपसा सिंचन योजनेच्या आमच्या सर्व शेतकऱ्यांना किती खोटं तुम्ही बोलणार आहे. तुम्ही सांगताय की ही चा बारमाही मी पाणी तुम्हाला देणार आहे, सुळशीखोर असेल, भाडळखोर असेल किंवा आमचे मानखटावचे शेतकरी असेल, यांना तुम्ही म्हणताय की मी बारमाही पाणी देणार आहे. अहो तीस ऑगस्ट दोन हजार एकोणीसचा जो जी आर आहे महाराष्ट्र शासनाचा, त्यामध्ये ही योजना चारमाही आणि तिचं चौदा ऑक्टोबरपर्यंत चालवायची हे आम्ही म्हणत नाही, महाराष्ट्र शासन म्हणतंय. अजून एक प्रखरतेने मुद्दा मांडायचा आहे की ते काय म्हणतात की जे पन्नास कोटी जो निधी आहे अस्त्रीकरणासाठी जो आलेला आहे तो अस्त्रीकरणाचा निधी हा जयंत पाटलांनी मंजूर केलेला आहे. अहो तुम्ही तुम्हाला माहिती आहे का, तुमच्या सरकारमधल्या जलसंपदा मंत्री जे आहेत देवेंद्र फडणवीस यांनी हा निधी पन्नास कोटी निधी मंजूर केलेला आहे. शशिकांत शिंदे यांनी तारांकित प्रश्न विचारला बर्गेवाडीच्या तिथं कॅनल फुटलाला त्यावेळेला, आणि त्यावेळेला तो पन्नास कोटी निधी मंजूर केलेला आहे. तुम्हाला कॅनल तरी फुटलाला माहिती आहे का? ह्या माझा त्यांना प्रश्न विचारायचा आहे. तुम्ही दहा खोटं संपूर्ण मतदारसंघात बोलताय, मी इकडनं पाणी आणतो तिकडनं पाणी आणतो. चारमाही योजना आहे जे कटापूर उपसा सिंचन योजना, आणि तुम्ही ती बारमाही स्पष्ट शब्दात म्हणताय. पाणी तुम्ही कुठनं आणणार आहे? ही जी आरवर चारमाही योजना असताना तुम्ही चारमाही बारमाहीचं प्रत्येक वेळेला लोकांना सांगताय आणि तुम्ही दादांत खोटं बोलताय. आमचं तुम्हाला स्पष्ट शब्दात एवढंच म्हणणं आहे की आम्ही जी आर जसे दावले, आमच्याकडे एम डब्ल्यू आर आर एचा निकाल आहे, हा सगळा निकाल जी आर तुम्ही घेऊन तुम्ही पत्रकार परिषद घ्या ना, तुमच्याकडे एक कागद नाही. तुम्ही डायरेक्ट म्हणताय की पंधरा ऑक्टोबरचा जी आर काढला नाही, पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा जी आर काढला नाही, तर नंतर तीस सप्टेंबर दोन हजार तेवीसचा जी आर मी काढला नाही. आमच्याकडे कागदपत्रे आहेत, आम्ही पुराव्यानिशी बोलतो. दुसरी एक प्रकारची गोष्ट सांगायची, प्रत्येक आमच्या वाई सातारा जावली कोरेगावच्या आमच्या सर्व शेतकऱ्यांना आवर्जून विनंती करतो की मागच्या वर्षी धोमच्या कॅनाला अस्त्रीकरणासाठी निधी मिळाला नाही. अस्त्रीकरण जर झाला असतं तर कॅनल फुटला नसता नसता आणि नऊ टी एम सी पाणी असून सुद्धा की निव्वळ कॅनल फुटला आणि निव्वळ कॅनल फुटल्यामुळं आपल्याला पाणी असून सुद्धा मिळालं नाही, पिकं वाळून गेली, संपूर्ण शेती आमच्या वाई सातारा जावली कोरेगावच्या आमच्या शेतकरी शेतकऱ्यांची उद्ध्वस्त झाली. म्हणून आमच्या सर्व शेतकऱ्यांना एक विनंती करतो की तुम्हाला खोटं सांगितलं जातंय की कॅनल अस्त्रीकरण केल्यानंतर कॉन्क्रीट वाचल्यानंतर तुम्हाला विहिरींना ह्याला पाणी पाझर फुटणार नाही. मुळात आमदार महोदयांना सध्याच्या मी विनंती महत्त्वाची माहिती सांगतो की आमच्या धोमच्या धरणाचं जे पाणी आहे ते वाड्या नाल्याने येत नाही, त्याला दारी आहे ती, ही तरी तुम्हाला माहिती आहे का दारी त्याला आहे ती ती. तर मला काय म्हणायचे की आज शेतकऱ्यांना आवर्जून सांगतो की अस्तरीकरण ही आपली काळाची गरज आहे. कॅनालला चाळीस वर्षे पूर्ण झाल्यात आणि हा अस्तरीकरण केल्याशिवाय कॅनाल तुमचा चालू शकत नाही. कॅनालला पाणी सोडल्यानंतर असं वाटतं की आता कॅनाल फुटतोय का मग फुटतोय. अहो तुम्ही कृष्णा खोऱ्याचा अध्यक्ष अडीच वर्ष भुशावले, तुम्हाला फार मोठी संधी होती, पण तुम्ही त्या संधीचं सोनं करू शकला नाही. ही दुर्दैव आहे आमच्या वाई सातारा जावली कोरेगावच्या आमच्या तमाम शेतकऱ्याचं, म्हणजे सर्वात दुर्दैव आमच्या कोरेगाव तालुक्याचं.
आणि शशिकांत शिंदे यांनी पन्नास कोटी तुमच्या जलसंपदा मंत्री जे आहेत देवेंद्र फडणवीस यांच्याकडनं जे मंजूर करून आणले आहेत ते तुम्ही अडवलेले आहेत. मग आमच्या तमाम आता को- जे सुळशीखोर असेल, भाडळखोर असेल किंवा मानखटावचे आमचे सर्व शेतकरी आहेत, या सर्व शेतकऱ्यांना मी अतिशय कळकळीनं आणि नम्रपणे सांगतो की यांच्या भूलथापांना आपण बळी पडू नये. विद्यमान आमदारांनी परवा अ, पत्रकार परिषद घेतल्या. त्या पत्रकार परिषदेमध्ये धोम धरण पाणी बचाव संघर्ष समितीच्या आम्ही त्यांच्यानंतर पत्रकार परिषद घेतली आणि त्यांच्यानंतर त्यांची एक पत्रकार परिषद आली. आणि त्या पत्रकार परिषदेत ते काय आम्हाला भाडुत्रे, दलाल वगैरे असे शब्द त्यांनी वापरलेले आहेत. धोम धरण पाणी बचाव संघर्ष समितीचं आम्ही गेली तेरा वर्षे काम करतोय. वाई, सातारा, जावली, कोरेगावच्या आमच्या कुठल्याही तालुक्यात कुठल्याही गावात जाऊन शेतकऱ्यांना विचारा, ही श जी पा धोम धरण पाणी बचाव संघर्ष समिती ही कुठल्याही गावात जाऊन विचारा की बाबा तुमच्याकडनं कु पैसे कुणी घेतलेत का? आम्ही धोमच्या धरणाचं पाण्याचं संरक्षण करण्यासाठी धोम धरण पाणी बचाव संघर्ष समितीची स्थापना केलेली आहे आणि ह्याच्यातनं कधीही पैसे कोणाकडनं न घेता आम्ही ही लवादामध्ये एम डब्ल्यू आरमध्ये लढलेलो आहे. आतापर्यंत जवळजवळ सोळा ते सतरा लाख रुपये घालून ही आपण पाण्याचं संरक्षण शेतकऱ्याचं केलेलं आहे आणि हे संरक्षण करून त्याची शेती पिकली पाहिजे, तो शेतकरी आमचा जिवंत राहिला पाहिजे, हाच हेतू आम्ही प्रेरित या हेतू घेऊन प्रेरित आम्ही होऊन आत्तापर्यंत लढत आलेलो आहे. मग विद्यमान आमदाराने आम्हाला भाडोत्री, दलाल म्हणलेले. मला काय म्हणायचे विद्यमान आमदारांना की ज्या पक्षाचं तुम्हाला तिकीट दिलं त्या पक्षाबरोबर तुम्ही गद्दारी करून तुम्ही पन्नास खोके घेऊन गुवाहाटीला निघून गेला. आम्ही अजून गुवाहाटीला कुठं गेलेलो नाही, आम्ही इथंच आहे. ही सर्व जनतेला ज्ञात आहे की धोमच्या धरणाच्या पाण्याचं संरक्षण कोर करते, हे आवर्जून मी नमूद करण्या करतो. तुम्ही आता भूमिपुत्र भूमिपुत्र ही सगळ्या फॅल फ्लॅक्सवर बोर्डवर म्हणलेलं आहे. खरे भूमिपुत्र आम्ही आहे, तुमचा काय हो भूमिपुत्राचा संबंध आहे? धोमच्या धरणात आमच्या जमिनी गेल्या, त्रेचाळीस गावं पुनर्वसन आमच्याकडे झाली, त्यांना जमिनी आम्ही दिल्या. तुमचा काय संघर्ष आहे किंवा तुमचं काय योगदान आहे? अहो धोमच्या धरणातनं फलटण खंडाळ्याला पाणी गेले, एक शब्द बोलला का तुम्ही? इतकी आंदोलनं केली तुम्ही, एका आंदोलनाला तरी हजेरी लावली का? आंदोलनं दावा, मी तुम्हाला काय म्हणेल तिथे. आणि प्रत्येक वेळेला तुम्ही जी आर वगैरे जी धावताय, जी आर तुम्ही म्हणताय आलेलेच नाहीत, आमच्याकडे त्याचे पुरावे आहेत आणि ते पुराव्यानिशी आम्ही तुमच्या पुढे हे मांडलेलं आहे. तुम्ही जाहीर माझं तुम्हाला चॅलेंज आहे की आम्ही जी आर जे धावतोय ते तुम्ही जी आर घेऊन तुम्ही पत्रकार परिषद घ्यावी.